खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी शिंदखेडा दोंडाईचा येथील विविध कार्यालयांना भेटी देत घेतल्या आढावा बैठकी. धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मतदारसंघातील तालुक्यांना जाऊन बैठकांचा धडाकाच सुरू केला आहे. त्यांनी गुरुवारी रोजी शिंदखेडा दोंडाईचा येथील कार्यालयांना भेटी देत आढावा बैठका घेतल्या. यात प्रामुख्याने शिंदखेडा महसूल विभाग आणि पंचायत समिती येथील शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या. त्यावर अनेक तक्रारी असलेली प्रकरणे जागीच निकाली काढण्यात आली. यावर अनेक नागरिकांनी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचे कौतुक केले. या बैठकीनंतर अनुक्रमे शिंदखेडा व दोंडाईचा नगर परिषदेत आढावा बैठक झाली. यात शहरातील विविध विकास कामांची माहिती जाणून घेत पाणी पुरवठा, आरोग्य, स्वच्छता, पंतप्रधान व शबरी रमाई आवास योजनेच्या प्रलंबित निधीसाठी तसेच राज्य व केंद्र शासनाच्या प्रलंबित निधीसाठी देखील प्रयत्न करणार असल्याचे खासदार शोभाताई बच्छाव यांनी सांगितले. शिंदखेडा दोंडाईचा येथील पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना शहरातील वाहतूक, सुरक्षा, CCTV कॅमेरे, प्रस्तावित नवीन पोलीस स्टेशन याबाबत तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या देखील समस्या जाणून घेतल्या. यावेळी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या समवेत काँग्रेसचे अध्यक्ष शामकांत सन्नेर, सुनील चौधरी, सुरेश देसले, दिनेश माळी, प्रवीण पाटील, राकेश पवार तसेच महसूल, पंचायत समिती, कृषी विभागातील आणि नगर परिषदेतील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.